राज्यातील खेड्यापाड्यापर्यंत प्रवासासाठी एस टी बस ही गोरगरिबांचा आधारवड आहे. परंतु अजूनही अशी अनेक गावे आहेत की जेथे अजूनही लाल परी पोचलीच नाही. शाहूवाडी तालुक्यातील निनाई परळी या डोंगरदऱ्यातील गावालाही गेल्या पंचवीस वर्षापासून एस टी बसची प्रतीक्षा होती. येथील ग्रामस्थांना दहा किलोमीटरचा प्रवास पायीच करावा लागत होता. याची दखल घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी या गावाला बस सेवा सुरू करण्यासाठी राज्य परिवहन महामंडळाकडे पाठपुरावा केला. आज या पाठपुराव्याला यश आले असून गेल्या पंचवीस वर्षापासून बंद असलेला एस टीचा प्रवास आता पुन्हा सुरू झाला आहे. मलकापूर आगारात एस टीच्या पहिल्या फेरीच्या वेळी निनाई परळीच्या ग्रामस्थांनी चालक, वाहक आणि मनसेच्या कार्यकर्त्यांचा सत्कार केला. ही बस सेवा सुरू करण्यासाठी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष विशाल मोरे, शाहूवाडी तालुका अध्यक्ष बाळासाहेब कदम, राधानगरी तालुका अध्यक्ष राहुल कुंभार, सतीश तांदळे, मिलिंद घोलप, नयन गायकवाड, लखन लादे यांनी विशेष प्रयत्न केले. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.